आपल्या सगळ्यांची जी धावपळ चालली आहे, सगळ्यांची, जे जे म्हणून आपण काही करतो आहे ते सगळं करण्यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे आपल्या अंतरंगाची शांती. याच्यात काय दुमत आहे? प्रत्येक गोष्ट जीवनातली आपण कशासाठी करतोय? आपल्याला शांती मिळावी म्हणून. आणि त्या शांतीचा क्षणभर अनुभव बाबांनी स्वर वाजवायच्या अगोदर आपण घेतला, बरोबर की नाही? त्या शांतीसाठी आपल्या प्रत्येकाची धाव चाललेली आहे. ती शांती आपल्याला या धर्म मंडपात मिळते. या जगतात दुसरं कुठलं स्थान नाहीये की तिथे तुम्हाला अंतःकरणातली शांती मिळेल. सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा. जे सुख, जी शांती, जे समाधान आपण शोधतोय ते केवळ आणि केवळ पांडुरंगाच्या आराधनेत आहे. वारकरी पंथानं सकल संतांनी आपल्याला उद्घोष करून कलियुगामध्ये उद्धाराचा एक मार्ग सांगितला. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. त्या कीर्तनाचे अनेक प्रकार आहेत. आपण जे भजन करतो ते पण एक कीर्तन आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे जळतील पापे. शांतीसाठी आपल्या सगळ्यांचा प्रयत्न चालला आहे. म्हणून जे क्षणभर आपण अनुभवलं, असं वाटलं बोलूच नाही, आणि ते बोलू नये हे सांगण्यासाठी मला तीन मिनिटं बोलावी लागली. हे की नाही?